नमस्कार, मी अश्विनी जगपाल. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News मी आहे आणि त्याच दिवशी आज पत्रकार परिषद ठेवण्यात आली होती. आपल्यासोबत विजय सर आहेत. सर, आज कामगार दिन आहे आणि आज पत्रकार परिषद ठेवण्यात आली होती. नेमके कोणकोणते मुद्दे होते आणि काय सांगाल?
सर्वप्रथम माझ्या सर्व कामगार कर्मचारी अधिकारी बांधवांना, भगिनींना कामगार दिनाच्या मनपूर्वक खूप साऱ्या शुभेच्छा. संघटना स्थापन झाल्यापासून आजपर्यंत प्रशासनातर्फे आणि आपल्यासारख्या पत्रकारांतर्फे किंवा वृत्तवाहिन्यांतर्फे, वृत्तपत्रकांतर्फे ज्या प्रत्येक प्रश्नावरती आवाज उठवण्यात आला आणि त्याच्यामुळे आमचे जे प्रश्न मार्गी लागले, तर त्या सर्वांचं एक आभार व्हावं म्हणून आमच्या सर्व कर्मचारी अधिकारी संघटनातर्फे आम्ही प्रशासन आणि पत्रकारांचे आभार मानण्यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. याशिवाय आजच्या दिवशी आपल्या संघटनेचा काही नवीन नियुक्त्या केल्या होत्या, त्या नियुक्तींची घोषणा होणं गरजेचं होतं. ती घोषणा आणि आपले आणि प्रशासनाचे आभार याचं निमित्त साधून आम्ही आजची पत्रकार परिषद आयोजित केली होती.
सर, एकंदरीत नियुक्ती करण्यात आलेली आहेत, किती मेंबर्स नियुक्ती करण्यात आलेली आहे, काय सांगाल?
9 मेंबरची नियुक्ती आणि एक सल्लागार, मुख्य सल्लागार असे एकूण 10 लोकांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
तुम्ही बघू शकता की आज जी नियुक्ती करण्यात आली त्यामध्ये महिला भगिनींचा पण समावेश आहे. महिलांचे आज जे प्रश्न आहे ते सोडवण्याची वाचा फोडण्यासाठी आज तुम्ही इथे महिलांना सक्षमीकरण करण्यासाठी तुम्ही एक पाठपुरावा करतात, काय सांगाल त्याबद्दल?
आपण ज्या महिलांची नियुक्ती केलेली आहे, श्वेता तवटे मॅडम, याच्या आधीच्याही कार्यकारिणीमध्ये त्या होत्या. त्यांनी खूप छान काम केलेलं आहे महिलांच्या बाबतीत, कारण संघटनेकडे कुठलाही प्रश्न ज्या वेळेला महिला घेऊन येतात त्यावेळेला संघटनेचा कुठलाही पुरुष सदस्य त्यांना बोलत नाही, त्या महिलाच त्यांच्याशी सगळी चर्चा करतात. महिला महिलेची बाजू चांगली ऐकून घेऊ शकते म्हणून ते त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी त्या चर्चा करतात आणि ते त्या महिलेचा प्रश्न आम्हाला सांगून आमच्यामार्फत तो प्रश्न मार्गी लावत असतात.
सर, आज जी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती यामध्ये महिला ॲडव्होकेट म्हणून पण इथे नोंदणी करण्यात आलेली. खरंच महिलांना आज गरज आहे ॲडव्होकेटची. याच दृष्टीने तुम्ही आज जी महिला इथे बसवण्यात आली होती ती एक ॲडव्होकेट आहे, तिच्यापर्यंत पोचण्यासाठी तुम्ही वेगवेगळे जे विषय असतील महिलांचे ते ते देखील त्यांना सांभाळून देण्यासाठी एक महिला ॲडव्होकेट तुम्ही इथे नियुक्ती केलेली आहेत, काय सांगाल?
महापालिकेमध्ये महिलांची संख्या ही बहुतांशी असल्यामुळे त्यांचे प्रश्नही जास्त आहेत आणि महिलांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आमच्यापेक्षा जर महिलाच असेल आणि सुशिक्षित आणि अभ्यासू आणि अनुभवी असेल तर त्याच्यामुळे त्यांची निवड होणं गरजेचं असतं. आणि त्यांना कायद्याचे मार्गदर्शन मिळण्यासाठी महिलाच वकील जर असेल तर ते त्यांच्याशी खुल्या मनाने रात्री बेरात्री कधीही ते त्यांच्याशी चर्चा करू शकतात. त्याच्यामुळे कोणाच्याही घरात त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत नाही आणि म्हणून आम्ही महिला वकील आणि महिला प्रतिनिधी नेमलेली आहे महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि महिलांच्या सबलतेसाठी.
सर, आत्तापर्यंत जे संघटनामध्ये किती मेंबर आहेत आणि काय सांगाल त्याबद्दल?
आज घडीस आपल्याकडे 1113 मेंबर आहेत.
1100. नक्कीच तुम्ही बघितलं की आपण सरांची चर्चा केलेली आहे. कॅमेरामॅन प्रणितसह अश्विनी जगपाल यांचा रिपोर्ट. Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकन दाबा.